गुड्डापूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील केंद्रातील जिल्हा परिषद शाळा आसंगी जतचे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत नेत्रदीपक यश. आसंगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील मराठी शाळेने केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी केली. दिनांक 29/1/2024 ते दिनांक 1/2/2024पर्यंत झालेल्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत उत्तुंग कामगिरी करून तालुक्यात गुड्डापूर केंद्राचे नाव तसेच आसंगी जत शाळेचे नाव उंचावले. तालुका क्रीडा स्पर्धेत विविध क्रीडा प्रकारात तब्बल 9 ट्रॉफी जिंकत आसंगी जत शाळेने विक्रम केले. या शाळेचे अनेक खेळाडू जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झालेले आहेत. त्यात कुमारी स्वप्नाली दादासो खोत हिने लांब उडीमध्ये प्रथम व 100 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावून जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. 400 मीटर धावणे मुली या गटामध्ये कुमारी तनुजा संजय नरोटे हिने तालुक्यात प्रथम, तर कुमारी आकांक्षा सुजित तुराई हिने तृतीय क्रमांक मिळवले. 400 मीटर धावणे मुले या गटामध्ये स्वप्नील विनायक करांडे यांनी तालुक्यात द्वितीय क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी पात्र ठरले. सांघिक स्पर्धेत सुद्धा चमकदार कामगिरी करताना 4x100 relay मुले व मुली दोन्ही संघांनी तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच कबड्डी मुले मोठा गट तालुक्यात प्रथम क्रमांक व खो खो मुली मोठा गट तालुक्यात तृतीय क्रमांक मिळवला आहे. असे उत्तुंग कामगिरी करताना खेळाडू व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आहे. सर्व खेळाडूंना शाळेचे मुख्याध्यापक अशोक सूर्यवंशी, पिराप्पा आयवळे, गोविंद कोरे, शशिकांत कुलकर्णी, मल्लिकार्जुन कोळी, हनुमंत सोनवणे, भीमण्णा पाटील, सोनाली वनखंडे, मोहसीन तांबोळी या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. क्रीडा स्पर्धेसाठी सांगली जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, SMC अध्यक्ष मोहन सकटे व सर्व गावचे सरपंच छाया पाटील यांच्यासह माजी सरपंच, SMC अध्यक्ष, ग्रामस्थ व पालकांचे मोठे सहकार्य लाभले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.